जालना रोडवरील मिलन बिअर बारसमोर अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्याला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून 41,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी अंदाजे साधारणतः दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. म्हणून या प्रकरणी आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस हवालदार अशोक दुबाले यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे शिव सुनील खोसे, राहणार माळीवेस याच्याकडे गावठी कट्टा असल्याची खबर मिळाली होती. सदर खबर पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कळवून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांच्या पथकास कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांनी पथकासह सदर इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर जालना रोडवरील मिलन बिअर बारसमोर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली, तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा लावून इसम नामे शिवसुनील खोसे, राणा माळीवेस या सीतापीने पकडून त्याच्याजवळ अवैधरित्या एक गावठी बनावटीची पिस्टल व जिवंत काडतुसासह मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध सरकारतर्फे पोलीस हवालदार मनोज वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे कलम 325 भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपीचे ताब्यातून एक गावठी पिस्टल व जिवंत काडतूस असा एकूण किंमत 41,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप, अशोक दुबाले, कैलास ठोंबरे, मनोज वाघ, राहुल शिंदे, पोलीस नाईक विकास वाघमारे, नारायण कोरडे आदींनी केली आहे.